भारताने पुन्हा एकदा पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला आहे आणि मिशन सिंदूर हे फत्ते केलेलं आहे. माझ्यासोबत सतीश ढगे सर आहे. सर, कसं बघता या सगळ्या ऑपरेशनकडे?
मुळातच 22 एप्रिलला ज्या प्रकारचा निर्घृण हल्ला झाला होता आणि त्यानुसार प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये जी चीड होती त्याला कुठेतरी कायनेटिक ऍक्शनच्या माध्यमातून, या मिलिटरी ऍक्शनच्या माध्यमातून जे आहे आपण करारा जबाब दिला असं जर म्हटलं तर ते आपण चुकीचं ठरणार नाही. आणि मला वाटतं हा फक्त पहिला टप्पा आहे या मिशन सिंदूरचा, ऑपरेशन सिंदूरचा. अतिशय समर्पक असं नाव त्या ठिकाणी आहे, कारण नाव विचारून जर धर्माच्या आधारावर हिंदू महिलांचं, आया बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम, सिंदूर पुसण्याचं काम या इस्लामिक टेररिस्ट ऑर्गनायझेशनने केलं होतं, तर त्याला रिस्पॉन्ड करण्यासाठी आपण operation sindoor केलेलं आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं सिस्टमॅटिकली प्लॅन करून आपण short swift targeted military strikes केलेले आहेत. पाक ऑक्युपाईड काश्मीरमधले 7 आणि पाकिस्तानच्या पंजाब प्रॉव्हिन्समधल्या 2 एरियामध्ये आपण जे आहे अत्यंत सिस्टमॅटिकली इंटेलिजन्स इनपुट घेतलं, त्याच्या आधारावर जे आहे आपण ऑपरेशनल प्लॅनिंग केलं आणि एअर स्ट्राईकच्या माध्यमातून, ड्रोन स्ट्राईकच्या माध्यमातून आपली मिशन फत्ते केली. हे इतकं प्रोफेशनली आपण त्या ठिकाणी केलं की कोलॅटरल डॅमेज म्हणजे सामान्य नागरिकांना कुठलाही त्रास झाला नाही, आंतरराष्ट्रीय नियमांचाही हवाला जो आहे आपण त्या ठिकाणी ठेवला आणि त्याच्या सोबतीलाच डिप्लोमॅटिक सपोर्टच्या माध्यमातून ऑलरेडी आपल्या मित्र राष्ट्रांना, मुख्यतः रशिया असेल, अमेरिका असेल, फ्रान्स असेल, अरब राष्ट्र असतील, त्यांना आपण विश्वासात घेतलं आणि म्हणूनच आंतरराष्ट्रीय जनमत सुद्धा भारताच्या बाजूने आहे. आपली मोहीम ही आपण फत्ते केली आणि त्याच्या माध्यमातून पाक पुरस्कृत दहशतवाद्यांचा आपण मोठ्या प्रमाणावर खात्मा केला. जैश ए मोहम्मद त्याचबरोबर लष्कर ए तैयबा यांचे हेडक्वार्टर्स आपण उद्ध्वस्त केले आणि एक प्रकारे जे आहे मोठी चपराक पाक पुरस्कृत दहशतवाद्यांना याच्या माध्यमातून आपण देऊ शकलो.
बरं, पाकच्या काही नेत्यांनी देखील हे कबूल केलंय की त्या ठिकाणी हा हल्ला झालेला आहे. यापूर्वी जे आहे तर ते आपण जेव्हा एअर स्ट्राईक केलं तर त्यावेळेस त्यांनी ती नाकारलं होतं, मात्र पहिल्यांदाच त्यांनी आता अधिकृतपणे हे स्वीकारलं देखील.
हेही नसे थोडके जर आपण म्हटलं ते चुकीचं ठरणार नाही. 2019 मध्ये बालाकोट एअर स्ट्राईक झाला, भारतानं हल्ला केला, कित्येक शेकडो दहशतवादी त्या ठिकाणी ठार मारले गेले. पण पाकिस्ताननं कशी भूमिका घेतली, कारण कुठलंही प्रूफ नसल्यामुळे पाकिस्ताननं भूमिका घेतली की काही त्या ठिकाणी झाडं पडली, काही जे आहेत पक्षी मारले गेले, या पलीकडे आमचं काही नुकसान झालं नाही. यावेळेस रात्री 1:44 जो आपण हल्ला केला, आपलं जे मिशन फत्ते केलं त्याचं प्रूफ आपल्याकडे होतं. अमेरिकेकडे तशा प्रकारच्या सॅटेलाइट इमेजेस उपलब्ध आहेत आणि म्हणूनच पाकिस्तान समोर दुसरा पर्याय नसल्यामुळे पाकिस्तानचे शाहबाज शरीफ यांनी सुद्धा मांडलं. आपण म्हणतोय की 9 ठिकाणी हल्ला केला, पाकिस्ताननं त्याला डाऊन प्ले करण्याचा प्रयत्न केला, 5 ठिकाणी हल्ला झाला, काहीच लोक त्या ठिकाणी मारले गेले आणि हा भ्याड हल्ला आहे. कमीत कमी त्यांनी मांडलं हीच मोठी गोष्ट आहे, कारण त्यांच्यासमोर दुसरा पर्याय नाही. आणि आता पाकिस्तान कसा रिटॅलिएट करतो, कारण पाकिस्तान जो आहे नक्कीच याला रिटॅलिएट करण्याचा प्रयत्न करेल, ऑर अदरवाईज पाकिस्तानच्या लष्कराची आणि पाकिस्तानच्या सरकारची एकूणच जे आहे छीची तुतू होईल. हे होऊ नये म्हणून ते रिटॅलिएट करण्याचा प्रयत्न करतील. पण त्यांनी जर खरोखरच रिटॅलिएट करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या कितीतरी पटीनं जास्त असा रिस्पॉन्स भारत त्या ठिकाणी देऊ शकेल. आणि हे शब्दांच्या माध्यमातून नाही, ऑलरेडी ती चुणूक, ऑलरेडी ती झलक ही आपल्या फेज 1 ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपण पाकिस्तानला आणि एकूणच जगाला आणि त्याहून महत्वाचं इस्लामिक दहशतवादी संघटनांना दिलेली आहे.
सर, ह्या सगळ्या कारवाईनंतर आता किंवा एअर स्ट्राईक नंतर आपल्यासोबत जागतिक पातळीवर देखील अनेक देश उभे राहत आहेत, त्यांचा देखील पाठिंबा मिळतो, तो भारतासाठी किती फायद्याचा आहे?
नक्कीच माझ्या मते हे यश म्हणजे आपला टीम एफर्ट आहे आणि टीम एफर्टमध्ये ज्या प्रकारे मिलिटरीची ॲक्शन त्या ठिकाणी निर्णायक आहे, राजकीय नेतृत्वाची ॲक्शन त्या ठिकाणी महत्वाची आहे, त्याचशिवाय डिप्लोमॅटिक सपोर्ट 22 एप्रिलपासून आतापर्यंत 100हून जास्त देशांशी डॉक्टर एस जयशंकर आणि त्यांच्या डिप्लोमॅट्सच्या टीमने संपर्क साधला. भारताची पोझिशन काय आहे, काय बॅकग्राऊंड आहे ही समजावून सांगितली. आणि म्हणूनच अमेरिकेसारखं राष्ट्र एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला रशियासारखं राष्ट्र, ही दोन्ही राष्ट्र जी एकमेकांची प्रतिस्पर्धी आहेत, ही दोन्ही राष्ट्र भारताच्या बाजूने उभा राहिली. अरब राष्ट्रांपैकी सुद्धा UAE सारखं राष्ट्र असेल, कतर सारखं राष्ट्र असेल, यांनी सुद्धा जे भारताच्या भूमिकेला पाठिंबा दिला. आणि म्हणून हा हल्ला केल्यानंतर काही मिनिटांमध्येच अमेरिकेनं सुद्धा जे विधान केलं की असं काही होईल याची आम्हाला पूर्वकल्पना होती आणि एक प्रकारे भारताच्या दहशतवादी विरोधी लढ्याला एक प्रकारे या सगळ्या देशांनी पाठिंबा दिला. माझ्या मते हा तर पाठिंबा आहेच, एस्केलेशन होऊ नये आणि त्याहून महत्वाचं हे अण्वस्त्र युद्धापर्यंत जाऊ नये जी पाकिस्तान धमकी देतोय त्यासाठी हा आंतरराष्ट्रीय दबाव हा अत्यंत महत्वाचा ठरणार आहे आणि भारतानं त्याच्यासाठी सुद्धा जी आहे तयारी करून ठेवलेली आहे.
बरं सर, जसं आपण LOC cross करून हे सगळं त्यांच्यावर एअर स्ट्राईक केलाय, कुठेतरी पाकिस्तानकडून देखील असे प्रयत्न होऊ शकतात?
नक्कीच पाकिस्तान त्या ठिकाणी प्रयत्न करेल. आपली सुरक्षा व्यवस्था मजबूत आहे, पाकिस्तानकडे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे मिसाईल्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्रास्त्र आहेत, पण फार दीर्घकालीन तो लढा देऊ शकत नाही. पण काही ना काही दाखवण्यासाठी तो रिटॅलिएट नक्कीच त्या ठिकाणी करेल आणि त्यांनी ज्यावेळेस रिटॅलिएट केलं, लगेच करेल किंवा काही दिवसानंतर करेल, पण त्यांनी रिटॅलिएट केल्यानंतर त्याचे परिणाम खूप मोठ्या प्रमाणावर त्याला भोगावे लागतील, हेही तेवढंच खरं आहे. कारण भारतानं या सगळ्या ऑपरेशनल प्लॅनचा विचार करून ठेवलेला आहे, कंटिन्जन्सी प्लॅनचा विचार करून ठेवलेला आहे आणि जे जे पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत त्या अनुषंगाने तयारी करून ठेवलेली आहे. पाकिस्तान जो आहे कारवाई करण्याचा प्रयत्न करेल, ड्रोन अटॅक करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्याच्यात करेल, काही एअर स्ट्राईक करण्याचा प्रयत्न करेल, पण त्याचा बंदोबस्त आणि येणाऱ्या काळामध्ये हे कसं एस्केलेट होतं, कशी सिच्युएशन त्या ठिकाणी डेव्हलप होते, त्यावरच सो कॉल्ड या आपल्या मिलिटरी ऑपरेशनची किंवा युद्धाची पुढची दिशा जी आहे ती निर्धारित होणार आहे.
बरं सर, भविष्यात जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर भारतासोबत किती देश उभं राहू शकतात? भारताला कसा जागतिक पातळीवर पाठिंबा मिळू शकतो?
उलटा हा प्रश्न आपण असा विचारला पाहिजे की पाकिस्तानला जो आहे किती जणांचा सपोर्ट आहे. बोटावर मोजण्या इतकं चायना जर सोडलं, बोटावर मोजण्या इतका इराण जर सोडला, मलेशिया सोडला, अझरबैजान सोडला, सोमालिया सोडला, ज्यांचं स्वतःच काही खरं नाही, भुके नंगे अशा प्रकारचा तो सोमालिया आहे, यांनी असा प्रकारचा पाठिंबा पाकिस्तानला दिलेला आहे. हे बोट्यावर मोजण्या इतके 4-5 देश जर सोडले तर जगामध्ये आंतरराष्ट्रीय जनमत हे भारताच्या बाजूने आहे. कारण भारत तो अग्रेसिव्ह भूमिका का घेतोय? सेल्फ डिफेन्ससाठी घेतोय. मागच्या 3 दशकांपासून ज्या प्रकारचे दहशतवादी हल्ले होत आहेत त्या अनुषंगाने घेतोय आणि आमची पाकिस्तान विरुद्ध दुश्मनी नाही, आमची दुश्मनी दहशतवादाविरुद्ध आहे आणि त्याला जर सपोर्ट करण्याचं काम पाकिस्तान करत असेल तर पाकिस्तानच्या लष्कराला आणि ISIला सुद्धा धडा शिकवण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे. अशा प्रकारची पार्श्वभूमी भारतानं तयार करून ठेवलेली आहे.
बरं सर, या सगळ्या एअर स्ट्राईकचा आता मार्केटवर काही परिणाम होऊ शकतो, यावर आर्थिक दृष्ट्या याला कसं बघता येईल?
माझ्या मते काही काळासाठी नक्कीच शेअर मार्केटवर त्या ठिकाणी परिणाम होईल. एका बाजूला डोनाल्ड ट्रम्प यांनी जे टेरिफ वॉर सुरू केलेलं आहे त्याचा विपरीत परिणाम तर एकूणच जागतिक अर्थव्यवस्थेवर त्या ठिकाणी आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये शेअर मार्केटवर सुद्धा याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. पण मला पर्सनली असं वाटतं हे युद्ध फार चिघळणार नाही आणि त्याच्यामुळे जो शेअर मार्केटवर सुद्धा, स्टॉक मार्केटवर सुद्धा जो विपरीत परिणाम होणार आहे तो दीर्घकालीन न राहता शॉर्ट टर्म त्या ठिकाणी असणार आहे. आणि नक्कीच भारताचा एक प्रकारे इमर्जिंग इकॉनॉमी आणि भारताच्या जे मूलभूत सिद्धांत आहेत अर्थशास्त्राशी संबंधित ते मजबूत आहे. आपला बेस, आपला फाउंडेशन अर्थव्यवस्थेचा मजबूत आहे. म्हणून हे शॉर्ट टर्म मध्ये जे स्टॉक मार्केटमध्ये चेंजेस होतील त्याला न घाबरता भारताची प्रगती जी आहे अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा भविष्यामध्ये चालू राहील.
धन्यवाद सर. हे होते सतीश ढगे सर आणि कालच्या झालेल्या एअर स्ट्राईकवर नेमकं कसं कसं हे सगळं घडलंय, पुढे काय होईल आणि भारत त्याला कसं प्रत्युत्तर देईल या सगळ्या गोष्टीवर त्यांनी अभ्यासपूर्ण भाष्य केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.